Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. पन्नास मीटर एअर रायफल प्रकारात कोल्हापूरच्या स्वप्निल कुसाळेला कांस्यपदक. पॅरिस येथे सुरू असलेल्या ऑलिम्पिक दोन हजार चोवीस स्पर्धेमध्ये पन्नास मीटर एअर रायफल तीन पोझिशन्स प्रकारात कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी तालुक्यातील कांबळवाडी येथील नेमबाजपटू स्वप्निल सुरेश कुसाळे याने पॅरिस ऑलिम्पिकमध्ये कांस्यपदक जिंकले. त्याने कांस्यपदक जिंकताच केवळ कोल्हापूर, महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण देशभरातून स्वप्निल याच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. तब्बल बहात्तर वर्षांनी कोल्हापूरच्या खेळाडूंनी ऑलिम्पिकमध्ये वैयक्तिक क्रीडा प्रकारात पदक मिळवले आहे. तर एकोणीसशे बावन्नमध्ये हेलसिंकी येथे झालेल्या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये खाशाबा जाधव यांनी पहिले कुस्ती स्पर्धेत कांस्यपदक पटकावले होते. त्यानंतर तब्बल बहात्तर वर्षांनी महाराष्ट्राला मिळालेलं हे दुसरं वैयक्तिक ऑलिम्पिक पदक आहे. त्यामुळे वैयक्तिक ऑलिम्पिक पदक मिळवणारा स्वप्निल कुसाळे दुसरा महाराष्ट्रीयन ठरला आहे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.